नमस्कार. संधीसाधू लोक...उपकार विसरून जाणारे लोक, स्वार्थी मतलबी लोक, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. जे लोक आपला स्वार्थ साधून घेतात, आपली संधी साधून घेतात, आपला मतलब साधून घेतात, उपकार विसरून जातात, असे संधीसाधू लोक सुंदर जीवन जगू शकत नाही. त्यांचे जीवन सुंदर होतच नाही. जो दुसऱ्याचा गैरफायदा घेतो, जो दुसऱ्याचे उपकार विसरतो, दुसऱ्याने केलेल्या मदतीचे, दुसऱ्याने केलेल्या सहकार्याचे, अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात करणाऱ्या व्यक्तीच्या सहकार्याचे जो उपकार विसरतो तो कधीच सुखी होत नाही. त्याचं जीवन कधीच सुखी होत नाही. तो नेहमी दुःखीच असतो. त्याला नेहमी संकटे येतच असतात, समस्या येतच असतात. जरी त्याने आपला स्वार्थ साधून घेतला, आपली संधी साधून घेतली, तरीही त्याच्या जीवनात अनेक संकट येतात, समस्या येतात. तो सुखी राहू शकत नाही, समाधानी राहू शकत नाही, आनंदी राहू शकतच नाही. कारण त्याच्या मनामध्ये सतत टोचत असते. त्याचं मन त्याला सतत आठवण करून देत असते की तू ज्याचा गैरफायदा घेतला, तू ज्याचे उपकार विसरला, ज्याचे सहकार्य विसरला, ज्याची मदत विसरला, ज्याने तुला अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात मदत केली, त्याचे तो उपकार विसरला, तुझं जीवन सुखी होत नाही, होणार नाही. याची सतत आठवण त्याचं मन त्याला करून देतं आणि म्हणून मग तो सतत चिंतेत असतो, फिकिरात असतो, काळजीत असतो. त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही, तो सतत दुःखी असतो आणि त्याचे जीवन सतत दुःखी असतं. जे संधीसाधू लोक असतात, जे स्वार्थ साधून घेणारे लोक असतात, जे फसवणारे लोक असतात, जे लुबाडणारे लोक असतात, जे लुटणारे लोक असतात, जे दादागिरी करणारे लोक असतात, जे दुसऱ्याच्या भोळेपणाचा, दुसऱ्याच्या अज्ञानाचा फायदा घेणारे लोक असतात, अशा लोकांमुळे प्रगती होत नाही, विकास होत नाही. अशा लोकांमुळे शांतता राहत नाही. अशा लोकांमुळे प्रेम वाढत नाही. कारण असे लोक शांतता भंग करतात, प्रेम नष्ट करतात, मायादया नष्ट करतात, माणुसकी नष्ट करतात, समानता नष्ट करतात. सर्व काही हे लोक धुळीस मिळवतात. आपलंही जीवन दुःखकारक करतात आणि दुसऱ्याचे जीवन दुःखकारक करतात. असे हे संधीसाधू लोक फार फार दुष्ट प्रवृत्तीचे असतात, वाईट प्रवृत्तीचे असतात. अशा लोकांना दुसऱ्याचे काही बरं दिसत नाही. ते दुसऱ्यावर नेहमीच जळतात, दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या गुणावर, दुसऱ्याच्या कार्यावर, दुसऱ्याच्या प्रगती विकासावर ते नेहमी जळतात. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा, तत्पर राहा, सावधान राहा. अशा संधीसाधू लोकांच्या नादी लागू नका, मूर्ख लोकांच्या नादी लागू नका. अशा लोकांपासून कोसो दूर राहा, कारण असे लोक तुम्हाला भ्रमित करतात, गोंधळात टाकतात आणि तुमचा फायदा घेतात. तुमच्याशी गोडगोड बोलून, भावासारखे गोडगोड बोलून तुमचा फायदा घेतात, तुम्हाला लुटतात, तुम्हाला फसवतात, तुमचं जीवन बेचिराख करतात. म्हणून अशा संधीसाधू लोकांपासून तुम्ही कोसो दूर राहा. कोण कसा आहे, कोण किती चांगला आहे, कोण किती प्रेमळ आहे, कोण दुष्ट आहे, कोण चांगला आहे, कोण योग्य आहे, कोण अयोग्य आहे, कोण आपल्या कामाचा आहे, कोण आपल्या कामाचं नाही, कोण संधीसाधू आहे, कोण स्वार्थी आहे, कोण दुष्ट आहे, हे तुम्ही ओळखाच जाणा. लगेच कोणावरही विश्वास ठेवू नका. लगेच कोणाचं म्हणणं ऐकू नका. लगेच कोणाच्या होला हो देऊ नका. तर आधी विचार करा, चांगला विचार करा, तो माणूस कसा आहे हे आधी जाणा, ओळखा, निरीक्षण करा, परीक्षण करा आणि नंतरच खात्री झाल्यावर, पक्की खात्री झाल्यावर त्याच्यावर विश्वास ठेवा. कारण आजच्या काळामध्ये कोण कसा आहे हे सांगताच येत नाही. दिसायला चांगला दिसतो, बोलायला गोड बोलतो, म्हणूनच आपण फसतो. परंतु त्याचं गोड बोलणं, त्याचं चांगलं वागणं हे आपल्याला कधीकधी धोक्यात टाकू शकतं, आपलं जीवन बिघाडू शकतं, आपलं नाश करू शकतं. म्हणून कोणता व्यक्ती कसा आहे, कोण संधीसाधू आहे, कोण मतलबी आहे, स्वार्थी आहे, कोण दुष्ट आहे, कोण चांगला आहे, कोण प्रामाणिक आहे, कोण विश्वासू आहे, कोण योग्य आहे, कोण लायक आहे, हे तुम्ही ओळखा, जाणा आणि नंतर त्याच्यावर विश्वास ठेवा. संधीसाधू, मतलबी, स्वार्थी, दुष्ट, पाखंडी, ढोंगी, सोंगी या लोकांपासून तुम्ही दूर राहा. असे लोक तुम्हाला भलतं काय सांगतील, तुमचं गुणगान करतील, तुमची प्रशंसा करतील, तुमची खूप प्रशंसा करतील, तुमचं खूप कौतुक करतील. आणि तुम्ही एकदा त्यांच्या नादी लागला, त्यांच्या तुम्ही योजनेत फसला, की लगेच तुमचा ते गैरफायदा घेतात, तुम्हाला फसवतात आणि तुमचं नुकसान करतात. कोणत्याही गोष्टीचं ते नुकसान करतात. तुमचा गैरफायदा घेऊन तुमचं जीवन बेचिराग बनवतात. म्हणून अशा लोकांपासून दूर राहा, अशा संधीसाधू लोकांपासून दूर राहा. आज असे बरेच पाखंडी, ढोंगी, सोंगी, संधीसाधू, स्वार्थी लोक आहेत, दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत. म्हणून अशा ढोंगी, सोंगी, पाखंडी, दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांपासून स्वतःला दूर ठेवा. मुलांना, खास करून मुलांना दूर ठेवा. सांभाळून राहा, जपून राहा, सावधान राहा. केव्हा काय होईल, केव्हा काय घडल काही सांगता येत नाही. म्हणून नेहमी सावधान राहा, नेहमी सतर्क राहा, नेहमी सावध राहा. तरच तुमचं भलं होईल, तरच तुमचं कल्याण होईल, तरच तुमचं जीवन सुखरूप राहील, सुरक्षित होईल. म्हणून नेहमी सावधान राहा, सतर्क राहा, सावध राहा, जागृत व्हा, विचार करा, परीक्षण करा, निरीक्षण करा आणि तुमचं जीवन तुम्ही सुंदर करा. म्हणून या संधीसाधू लोकांपासून, या ढोंगी पाखंडी लोकांपासून, या मूर्ख लोकांपासून दूर राहा. सावध राहा, सावधान राहा, सतर्क राहा, जागृत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.